हॅलो फ्रेंड्स, आज आपण वडापाव बनवणार आहोत. तर वडापाव बनवण्यासाठी बघा इथे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर चला आता आपण बटाटे स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घेऊया आणि छान अशी बटाट्याची भाजी तयार करूया. इथे बघा भाजी तयार करून घेतलेली आहे आणि बेसनसुद्धा तयार केलेलं आहे. भाजीमध्ये मी मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं छान मिक्सरवरती वाटून घेतलं आणि छान फोडणी देऊन भाजी आपली तयार केलेली आहे. बेसनसुद्धा छान तयार करून घेतलं. ज्या साईजचे आपल्याला वडापाव बनवायचे त्यानुसार इथे हातामध्ये भाजी घ्यायची आणि गोल गोल करून हातावरती अशी दाबून घ्यायची आहे आणि मस्त असे आपले वडापाव तयार करायचे आहेत. बघू शकता मी इथे अशी हातावरती वडा आपला तयार करून घेतलेला आहे. आता छान आपण तेलामध्ये मस्त फ्राय करून घेणार आहोत वडे आणि मस्त आपले वडापाव आपले एन्जॉय करणार आहोत. चला तर सगळ्यात आधी आपण सर्व भाजीपासून असे वडे तयार करून घेऊया एका ताटामध्ये. तर तुम्ही बघू शकता या ताटात मी असे वडे तयार करून घेतले. तर आता आपल्याला बेसनामध्ये बुडवून घ्यायचं. मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान असे आपले वडे तयार करायचे आहेत. इथे बघा मी तेलामध्ये वडा आपला सोडून घेतलेला आहे. मस्त बारीक गॅसवरती छान आपल्याला फ्राय करायचे आहेत. चला तर आता मस्त असे वडापाव आपण इथे तयार करून घेऊया. आहे का नाही मस्त सिंपल सोपी अशी ही वडापावची रेसिपी. एकदम सिंपल व सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने घरच्या घरी मस्त असे वडापाव करून बघा आणि माझी रेसिपीसुद्धा तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे सांगत जा. बघा इथे छान आपले वडे तयार करून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. बघू शकता किती छान झालेत आपले वडे आणि मस्त असं पाव त्यासोबत वड्यांसोबत खाण्यासाठी छान अशी मिरचीसुद्धा तळून घेऊया आणि मिरचीवर छान मीठ टाकून घ्यायचं आणि छान आपले गरमागरम वडापाव एन्जॉय करायचे आहेत. इथे बघा आपलं वडापावचं ताट इथे रेडी झालेलं आहे. छान असे गरमागरम वडापाव जे आपण घरच्या घरी आणि मस्त असे तयार केलेले आहेत, पाव घेतलेले आहेत. त्याचसोबत मस्त अशी हिरवी मिरची छान तळून त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. कशी वाटली मैत्रिणींनो ही रेसिपी? नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वडापावची ही रेसिपी करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.